आजचे हिरवी मिरची बाजार भाव. बाजार समिती कोल्हापूर, आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी दर हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती अमरावती, आवक अठ्ठ्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर अडीच हजार रुपये, सर्वसाधारण दर बावीसशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर बेचाळीसशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती पाटण, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर अडीच हजार रुपये क्विंटल. बाजार समिती वरुड राजुरा बाजार, आवक आठशे साठ क्विंटल, कमीत कमी दर बावीसशे रुपये, जास्तीत जास्त दर बावीसशे रुपये आणि सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती भुसावळ, आवक आठ क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती सातारा, आवक त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर पस्तीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती राहता, आवक तेहतीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती जळगाव, आवक पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर दीड हजार रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर सतराशे रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे मोशी, आवक दोनशे सहा क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मुंबई, आवक पंधराशे बारा क्विंटल, कमीत कमी दर अडतीसशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर एकोणपन्न चार हजार नऊशे रुपये क्विंटल. बाजार समिती रत्नागिरी, आवक बेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर पस्तीसशे रुपये, जास्तीत जास्त दर सहा हजार रुपये, सर्वसाधारण दर पंचेचाळीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती वडगाव पेठ, आवक सव्वीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती इस्लामपूर, आवक अठ्ठेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दर पंचवीसशे पन्नास रुपये क्विंटल. बाजार समिती कराड, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये क्विंटल. बाजार समिती रामटेक, आवक चोवीस क्विंटल, कमीत कमी दर दोन हजार रुपये, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये, सर्वसाधारण दर बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती कामठी, आवक सतरा.